नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. सकाळची सुरुवात डान्सनं चाललेला आहे. तर आमची डान्स चाललेली आहे दोघी माया लेकीची. तर बघा डान्स, लुंगी डान्स चाललाय, कुठला डान्स चाललाय व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल. कारण मनापासून सर्वांचं स्वागत आहे आपल्याच नवीन ब्लॉगमध्ये. तर गायूची आणि माझी खूप डान्स बघा मस्ती, मला वरडते बघा, पा करते. गाणं लागलंय ना त्यामुळे इतकी खुश आहे बघा माझ्यावर आणि गाणं म्हणती. आणि आता मी झाडू लावते आणि आता भरवताना किती ड्रामे करते बघा. जेवायला देणार आहे गायूला. पहिलं बनवलेलं झोपली झोपली, झाकून ठेवलं. आताशी जस्ट पप्पांच्या मांडीवर झोपली, ड्युटीन जाऊन देत नव्हते. आणि मग माझ्या मांडीवर घेतलं की लगेच रडायला लागली आणि मी कसं तरी झोपवलं. आणि पप्पा बाहेर गेले तसं तिची डोळं उघडली गाईचे आणि मग सुरुवात झाली परत, पप्पा का है मेरे. त्याच्यानंतर तिला तिचं जेवण झाकून म्हणजे सेपरेट बनवते, गाईला माहीतच आहे. तर आता गाईला परत पुन्हा गरम गरम बनवून घ्यायचं आणि परत चारायचं. त्यासाठी बघा सकाळचे आता हे प्लास्टिकच्या बॉटल वगैरे फेकून देते, कारण ज्यूस पितेत रोज आणि न्यूजपेपर पण फेकायचं आहे. तर पाणी लावलेलं आहे गरम करण्यासाठी. गाय वॉशरूमला वगैरे जाते तर गरम पाण्यानं जर साफसफाई असते, ठीक आहे गायूची आता अजून पण आणि गरमीत पण नॉर्मल कोमट. तर पुऱ्या hall, dining hall, bedroom, dressing room आपलं सगळीकडून झाडू झाला आहे, किचन बिचन सगळीकडून. तर आता मला गॅलरीत पण झाडू लावायचा आपल्याला. तर गायू बघा, गायू इतके जोरानं गाणे लागलेत ना, कॉपीराईट लागतंय म्हणून का नाही चॅनलवर प्रॉब्लेम होतोय म्हणून मी आवाज देत आहे. तर आता ही गॅलरी आहे आपली बाहेरची. गॅलरीमधलं पण साफसफाई करून घेऊया. स्टँड आहे, कपडे आता सुकलेलेच आहेत वर. आणि स्टँडवरनं म्हणजे हे बघा प्लास्टिक, रोज माझी साफसफाई, पण ही तर समोरच्या बायका आहेत ना कधी दिसत नाही. कानाचं बघा, ती थंडीचं लावायचं त्याला पण तोडून टाकलं गायूने. आणि कधी साफसफाई त्या बायका करत नाहीत, बिलकुल कधी करत नाहीत. आणि मला आवडत नाही. सारखे म्हणतात काय नुसतं घरात झाडून हीच करत असतीस वय असं म्हणतात. एका कडीपत्त्यावरनं बायका आणि ही बोलायचं सोडून देते. तुम्हाला दाखवते. तर झाडू झालेलं आहे आपलं, बाहेरचं क्लीन करून घेतलं, तुम्हाला दाखवते. पण बाहेरचा नजारा बघा.
हे बघा बाहेरचं पण लावून घेतलं असं झाडू. हे चॉक पडलेलं आहे एवढं. असे कपडे सुकलेले आपल्याला. काय आवाज की क्लिअर येणार का काय? एक मिनिट. हां दिसतंय. हे बघा बाहेरचं वातावरण किती सुंदर, हवा किती छान चालले. ते बघा ते आहेत ना, तुम्हाला दाखवते. हे तीन कडीपत्त्याचं झाड आहे ना, एक दोन तीन, इतके मोठे आहेत ना हे झाडं, तुम्हाला असं वाटतंय खूप मोठे आहेत. हेच बाई बघा मुख फुगून तोंड फुगून बसली. त्या दिवशी सणा दिवशी आपण कडीपत्ता मागितलेला ती. तर हे बघा वातावरण काय करायचं. ही पण आहे पण मी कधी घेतलेलं नाही. हे बघा ही पण कडीपत्ताच आहे आपल्या खाली. तर असं वातावरण आहे सगळं, ठीक आहे. तर बघू शकता पालं झडलेत, किती छान पालं आलेत हे ना. पक्षा पण ओरडायला लागलेत, हिरवेगार पालं आलेत आपल्या घरापुढं. तर चला गायूपशी. हे बघा गायू हाय कर गा.
त्याचा बंद करून घेऊ, गाणं खूप मोठं चालू आहे.
तर आता मी पटापट कंगी करते. झाडू लागल्यानंतर कंगी करते, पण माझी केस काय गळना झालेत, कारण मी घरातला उपाय केलेला आहे. घरेलू उपायचा व्हिडिओ टाकलेले आहे, तर बघू शकता, बिलकुल केस निघेना. आणि मी धुतलेली केस तरी कंगी केली नव्हती, तरी लगेच माझा गुत्ता निघाला. तर गायुराणी बसलेली आहे, गाणं चालू आहे, डान्स करतोय दोघी मायलेकी बरं का. तर गाय आली बघा माझ्यापाशी, बघा तुम्ही. माझा स्टाईलचं निकाल काढून घेतले मी, एक बिंदी लावते. तर गायू राजा पळाला बरं का, चुई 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 पळाला. तर चला पटापट जाऊया आपण किचनमध्ये. सर्वांचं स्वागत आहे जयूच्या किचनमध्ये. तर पोहोचले मी किचनमध्ये, हात धुवून घेतलेला आहे, साफसुथरं करून घेतलेलं आहे. गायूचं आता फटाफट गायूला, माझ्या गायू राणीला खवा बनवते आणि फटाफट देऊया गायू राणीला, कारण त्याचा टाईम झालं ना मागं पुढं, तर मला खूप भीती वाटते त्याच्या तब्येतीची. तर गायू राणीचं मी खवा बनवून घेतलेला आहे, कारण व्हिडिओ थांबवून बनवला आहे, नाही तर तुम्हाला वाटेल की काय करते म्हणून. पाणी घेऊया गायीसाठी. व्हिडिओ थांबवला, स्टॉप करून खवा बनवला आहे. मग बनला तेव्हा तुम्हाला दाखवते मी. तर आता व्हिडिओ एडिट करते, ठीक आहे, दुसऱ्या चॅनलवर टाकायला. तर मी आता सकाळची टाकलेलं आहे, गाणं चाललेलं आहे, डान्स चाललेला आहे मायलेकीचं, खूप मजेत करायला लागलो आहे आज कामं बरं का. तर या गायूपाशी जाऊ, बसू आता खाली. गायू बघा मला कशी हसते.
खायला येते का? भरवते म्हटलं की. आजा आजा राजा. मला कशी करते, गाणं लावलेत ना. आणि कसं आमचा डान्स बघितला का? डान्स वगैरे सगळा चालत असतं. डान्स बघितला ना आमचा? आज अंदर ही शायद ये कितना गंदा लग रहा है. आता उठलंय ना, तर उतरून काय उठून पप्पाला हुडकलंय आज. पप्पा काय आहे, किती हळू न करते, हात लावना आणि किती खोटं करते गाय. हा बघू बघू. होय. आजा आजा आजा. थंड करायला ठेवलेला आहे खाली. हा बघ, आजा खिला दे. बघितलं? किती प्रेम आहे. आता तिला ना जवळ घेते आणि ही पाणी वगैरे घेतलंय, तिथं खवा घेतला, इथं आणलेला आहे. थंडा होईल, आजा गरम गरम खिला देते हैं. बघा. होली होली. टीव्ही देखणे तो बघितलं का?
हे सगळं कसं करून टाकलंय बघा.
दोन वेळ झालं बेड साफ केलेला आहे. हा, झोप आली. आता वाजले, तुम्हाला विश्वास पण करणार नाही तुम्ही, एवढे वाजले तरी पण बसतंय का? खवा देते, थांबा खवा. आता हसलंय बरं का, हसलंय. आम्ही खायली ना, बघा खायला नाही देत म्हटलं की. घुमर पेरायचं चाललंय, पॅन्टा चेंज केली आम्ही, तर सुसूला नेलं होतं, सुसू करून आणले. बघा हसतोय. इकडे काय?
नाही ते कधी नाही. हा.
न्यू. आता बघितलं, पप्पाला म्हणते, पप्पा कशी चल.
काय झालं आता? काय गं, पण असं ठेवलं तर दुःखीच होते का तुले? हा,
आता बघ, गोड बोलून त्याला नाचून नाचून करावं लागतं. टीव्हीचा आवाज टिकी का ती? अच्छा, टिकी लावणार वाटतं ती. आणि कसं आहे, गाण्याचा आवाज प्रेशर ठेवायचा, मी असं डान्स करून करून चारायला लागतं हा. टिकी, अच्छा अच्छा. तुम्हाला चारलेलं ती लगेच खाते, तसं काही नाही. तर भरवलं की रडत असं काही नाही. आता हसत होती ना तशी हसती, पण कसं आहे, कॅमेरा तुम्हाला माहित आहे तर येते. थांबा, तुम्हाला एकच दाखवते. गाणं लागलेलं अशी जोरात लावायला लागतं. एवढं अशी खाती ती. ठीक आहे, एक घास दाखवलं. असं जोरात ठेवून लावायला लागतं. म्हणजे आता म्युझिक वाजलं की कॉपीराईट पडत. तर खाती. हा, खारी बोलो, खारी में. चला. तर बघितलं का, असं चारायला लागतं तिला गोड बोलून बोलून. हा. खतम हो गया. बघा, आवाज कमी केला ना, कारण आपल्या चॅनल. थांब थांब, अभी नाही, अभी नाही. पाणी पिना आहे, पाणी पाजलंय आणि भरवलं. असं भरवायला लागतं. सोनू पिलूला पण असं बाहेर फिरवून फिरवून करायला लागायचं. आवाज, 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 कारण स्ट्राईक पडतो, आपल्या चॅनलवर हे येतं. थांब, बाय करतो, बाय करतो. तर चला, त्याला भरवलेलं आहे. आता थंड करून जेवाय दिलंय. बाय. पेंटा पेना आहे, पेंटा पेना आहे. आणि डोरेमॉन काय?
नहीं, खत्म हो गया.
हो, ती बघा, गाणं ऐकायचं, त्याला नाचायला लागतं. मला असं बघितलं ना, असं करायला लागतं. त्याला नाचायचं, मी गाणं म्हणायचं, जोर जोरानं खप करायचं. ती रडत तर नाही, पण भरवताना ती व्यवस्थित खायला पाहिजे म्हणून असं करावं लागतं. तुम्हाला पण माहित आहे हे. तर सोनू पिलूला पण भिंतवर बसव, तिथं बसव, पाटाणीवर बसून असं चारायची सोनूला पिलूला. ह्याच्यासारखी खायची, म्हणजे सोनूलाही दमवायचा मला. तर चला, बाय, काळजी घ्या, धन्यवाद. ठीक आहे, अशी धावपळ असते माझी दिवसभर. आता कुठे एक टाइम भेटत नाही. चला.